नाशिकच्या सातपूर परिसरात काही इसमांनी एका घरावर दगडफेक केली असल्याची घटना घडली आहे. महादेवनगर येथे ही घटना घडली आहे. पहाटे हा हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या हल्ल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पंधरा रोजी पहाटे साडेतीन वाजेच्या दरम्यान काही इसमांनी घरावर भला मोठा दगड मारला. यावेळी दरवाजाजवळ घरातील मंडळी झोपली होती. दगड मारल्याने मोठा आवाज झाला असल्याने घरातील मंडळी हडबडून जागी झाली. यामध्ये कुणालाही दुखापत झाली नाही. आर्थिक नुकसान बाकी दरवाजाचं झालं आहे. या परिसरात एक प्रकारे दहशत निर्माण करण्यासाठी हा हल्ला केला असल्याचं बोललं जातंय. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून या टवाळखोरांचा या परिसरात मोठा त्रास असल्याचं महिलांनी Lokshastra Newsशी बोलताना सांगितलं आहे. लवकरात लवकर आरोपीला अटक झालं नाही तर सर्व महिला सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. दरम्यान या प्रसंगी मंदा साळवे, सिंधुबाई भालेराव, यशोदा आव्हाड, ताईबाई आवारे, वनिता साळवे, अंजना वाघ, मनीषा दोंदे, मनीषा शार्दूल, अंजना शार्दूल, रेखा शार्दूल आदी उपस्थित. अ, काय झालं, काय सांगा?
आज पहाटे सकाळी साडेतीन पावणे चारच्या दरम्यान एक अतुल धिवरे म्हणून मुलगा आहे, त्याच्यासोबत चार पाच मुलं पण होते, काही शिवाजीनगरचे होते, काही इथले पण होते. त्यांनी माझ्या घरावर दगडफेक केली, दरवाजा पण तोडला आणि शिवीगाळ करत इकडनं पळत गेले. पण त्याच्यातला तो अतुल धिवरे आहे तो मुख्य आरोपी, त्याला माझ्या लहान्या भावानी पकडलं. इथंच पुढं महेंद्रा सर्कलला तो पळत होता आणि ते मुलं बी त्याच्यासोबत होते, पण ते बाकीचे पळून गेले आणि त्याला एकट्याला पकडलं. आणि त्या मुलाची या महादेवाडीमध्ये आणि त्याच्या परिवाराची इतकी दहशत आहे का त्यांच्या दहशतीपोटी त्यांची कंप्लेंट पण द्यायला कोणी जात नाही आणि त्यांचा इथं खूप त्रास आहे. आणि त्यांचे कामं आहे गाड्यांमधले पेट्रोल काढणं, घरफोड्या करणं, लोकांची लुटमार करणं. या महादेवाडीमध्ये खूप नागरिकांना त्यांचा त्रास आहे. आणि ते सांगता आमचा हा भाई आहे तो भाई आहे, पण ते भाई लोकांचे नाव घेत नाही. पण त्यांना कुठल्या भाई लोकांचं किंवा नेत्याचं पाठबळ आहे हे पोलिसांनी किंवा पी आय साहेबांनी याची चौकशी करावी. जर पी आय साहेबांनी जर आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही उद्या सी पी सारांकडे जाणार, उद्या किंवा सोमवारी सी पी साहेबांचा वेळ घेऊन सी पी साहेबांना भेटून का आम्हाला खूप त्रास आहे, या महादेवाडीतल्या जनतेला पण त्रास आहे आणि आमच्या परिवाराला पण त्रास आहे. मागच्या या दिवाळीला पण तसंच झालं, तो मुलगा दारू पिऊन इथं आला आणि शिवीगाळ केली, घरामध्ये सुतळी बॉम्ब फेकले आणि त्याच्या घरच्यांना सांगा कंप्लेंट दिली, पण पोलीस प्रशासनाने याचं काही पुढं लक्ष दिलं नाही.
कंप्लेंट पण दिली.
तो पोऱ्या सकाळी लगेच सुटून आला.
त्याच्या आई, आजी, मावशा आ-
सुटून आल्यानंतर म्हणतो मी भाई आहे, माझ्या मागं नेत्यांच्या हात आहे, पण तो नेत्यांचं नावच सांगत नाही.
हा.
त्या नेत्यांचा पाठबळ असल्यामुळे तो इथल्या लोकांना, इथल्या रहिवाशांना खूप त्रास देतो, पण पोलीस प्रशासन याची काहीच नोंद घेत नाही पुढं.
जर त्याला अटक झाली नाही तर आपला पुढचा पाऊल पावित्र्य काय
जर त्याला अटक नाही झाली तर आम्ही आज किंवा उद्या सी पी सरांकडे जाणार आहे. त्याला अटक झाली नाही तर पूर्ण या महादेवनगरातले रहिवासी आम्ही सगळे जाणार आहे सी पी सरांकडे.
करणार तुम्ही?
इथे खूप त्रास आहे आम्हाला मुलांचा. काय दारू पिऊन शिवीगाळ, बाहेरच्या मुली घेऊन यायचे वेगवेगळे. अतुल हा अतुल पण हा तर खूप नंग्या नाच करतो. इथं बाहेरच्या मुली घेऊन येतो, मुली पण घाण घाण विषय घेतात, घाण घाण शिव्या देतात. इथे आमचे लहान लहान मुलं खेळतात, लहान लहान मुली राहतात, न जेवण मुली पण आमच्या इथं आहे. पण अशा मुलींना जर आमच्या मुलींना बाहेर बसायची पण लाज वाटते, असे मुलं इथं करतात. एकदम म्हणजे एक मुलगी तर येत येत येते खूप घाण घाण शिव्या, काय काय सिगरेट काय पिते, दारू काय पिते, हे मुलं तिला घेऊन येतात त्या मुलीला.
नेमकं काल रात्री काय प्रकार घडलाय?
रात्री आम्ही झोपलेलो होतो पहाटे, आता चार वाजता तर काय कोणी जागा राहत नाही.
सांगून दे मंदिराजवळ कोणी दारुड्या बसलाच नाही पाहिजे.
हा हा मग पहाटे चार वाजता, पावणे चार वाजता असा जोरात आवाज आला तर डायरेक्ट दरवाजा माझा तोडला. दगड असा मोठा, नशीब आमच्या डोक्यात तो दगड पडला नाही. दगड जर पडला असता तर दरवाजा का भरून घेता येतो, माणसं येता का भरून घेता. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे काहीतरी. खूप आमच्यावर अन्याय इथे.
पोलिटी या ठिकाणी पोलीस येऊन गेले का?
पोलीस रात्री आम्ही फोन केला, दोघं दोन पोलीस येऊन त्याला घेऊन गेले.
त्याच्यावरती काय कारवाई म्हणून काय अपेक्षा आहे आपल्याला?
आम्हाला त्याला शिक्षा झाली पाहिजे. त्याच्याबरोबर जे दोन तीन पोरं दोन तीन पोरं पण होते ते ते पण जमा झाले पाहिजे, ते पण अजून जमा झालेले नाहीयेत. आणि सुटून आल्याच्या नंतर म्हणतो मी एखादा तरी मर्डर करेलच म्हणे, तो अशा धमक्या देतोय.
जर कारवाई झाली नाही तर आपलं महिला मंडळाच्या वतीने काही
आम्ही सीपीकडे, त्यांच्याकडे, मोठ्या सरांकडे, मोठ्या साहेबांकडे जाऊन आम्ही मोर्चा नेऊ म्हणे यांच्या नावाचा. आणि त्याच्या आत्या आहे, त्याच्या इथं आत्या राहता, आजी राहते. मला मागे दिवाळीच्या टायमाला त्या तिघी चौघी मला मारायला धावून आल्या होत्या. आम्ही ती कंप्लेंट पण केली, पण पोलिसांनी काय ती ऍक्शन घेतली नाही त्याची त्यांची. त्याचा मग अजून जास्त पावर वाढला ना. हा बाहेरचे पोरं घेऊन येतो, नंगा नाच करतो, शिव्यागाळ करतो. इथले पण काही पोरं आहे, पण आपण नाव सांगू शकत नाही त्यांचे.
या ठिकाणी पोलिसांचा क्यू आर कोड लावलेला आहे. या ठिकाणी पोलीस गस्त घालतात का रात्रीचे?
घालतात पण काय ते पिऊन बिऊन गेल्याच्या नंतर येतो एखादा चक्कर, पकडल्या पण जातात, काही पळून पण जातात. आता एवढ्यात येतात बा पोलीस.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.